महापालिका फर्निचरला वाळवी, पालिकेतील सर्व दालने वाळवी प्रतिबंधक औषधाने फवारण्याची गरज. इचलकरंजी महानगरपालिकेतील एक खिडकी योजनेच्या कार्यालयातील फर्निचरला वाळवी लागली असून महापालिकेचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. सदर दालनामधील फर्निचर बाहेर काढून संपूर्ण दालन वाळवी प्रतिबंधक औषधाने फवारून घेतलं आहे. महानगरपालिकेतील अन्य दालनांमध्येही वाळवी पसरण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने महानगरपालिकेतील दालनाची तपासणी करून वाळवी प्रतिबंधक औषध फवारणी करणं गरजेचं आहे. अन्यथा महापालिकेतील फर्निचरसह महत्त्वाचे दस्तऐवज नष्ट होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
इचलकरंजी महानगरपालिकेतील दालन क्रमांक वीस मध्ये अनेक वर्षापासून एक खिडकी योजनेचे कार्यालय होते. महानगरपालिकेमधील येणारे अर्ज, जन्म मृत्यू नोंदी यासह अन्य कागदपत्रांचाही सदर दालनामध्ये मोठा साठा होता. सध्या महानगरपालिकेने अत्याधुनिक असे कॉमन फॅसिलिटी सेंटर उभा केला आहे. त्यामुळे एक खिडकी योजनेचे कार्यालय रिकामं झालं आहे. सदर दालनाची पुनर्रचना करण्याच्या दृष्टीने दालनामध्ये असणाऱ्या फर्निचर इतरत्र हलवताना दालनातील सर्वच फर्निचरला वाळवी लागल्याचं निदर्शनास आलं आहे. त्यानंतर महानगरपालिका प्रशासनाने सदर दालनामधील सर्व फर्निचर बाहेर काढत वाळवी प्रतिबंधक औषधाने संपूर्ण दालन वाळवीमुक्त करण्याचा प्रयत्न सुरू केला. या दालनामध्ये महत्त्वाचे दस्तऐवज होते, परंतु सुदैवाने कोणत्याही दस्तऐवजला वाळवी लागल्याचे निदर्शनास आले नाही. परंतु या दालनामध्ये मोठ्या प्रमाणात वाळवी लागली असल्याने महानगरपालिकेतील सर्वच दालनांमधील फर्निचर व कागदपत्रांची पाहणी करून वेळीच वाळवी प्रतिबंधक औषध फवारणी करून घेणं गरजेचं बनलं आहे. वाळवीमुळे फर्निचरसाठी खर्च केलेले लाखो रुपये पाण्यात जाण्याची शक्यता असून सर्वच विभागातील अनेक महत्त्वाचे दस्तऐवज नष्ट होण्याचा धोका निर्माण होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. त्याचप्रमाणे एक खिडकी योजनेच्या दालनामधील बाहेर काढलेले फर्निचर नष्ट करण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून बाहेर काढलेल्या फर्निचरमधील वाळवी इतरत्र पसरून संपूर्ण इमारतीला मोठा धोका निर्माण होणार नाही. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.